प्रत्येकाच्या आयुष्यात काही स्वप्न असतात, काहींची स्वाभिमानातून, काहींची अहंकारातून, तर काहींची अज्ञानातून आलेली असतात. पण ही स्वप्न पाहत असताना आपल्याला कधी कधी आपण वास्तविकतेपासून दूर फेकल्या जातो. त्या मागचं कारण काहीही असो, पण आता भूतकाळात केलेल्या या चुकांमुळे आपल्यावर खूप मोठं संकट येऊन ठेपलेलं दिसतं. कुणी कुठे पुढील वीस वर्षासाठीचं लोन काढलेलं असतं आणि सध्याच्या परिस्थितीमुळे ते त्याच्याकडून आता फेडणं खूप कठीण वाटायला लागतं. कुणी एखाद्या स्पर्धा परीक्षेसाठी आयुष्यातली अमूल्य वेळ खर्च केलेली असते आणि आता तिथे भविष्य कठीण दिसत असल्यामुळे त्याचं आतापर्यंतचं आर्थिक नुकसान आणि वाया गेलेलं आयुष्य यामुळे त्याच्यावरही नैराश्याचं सावट आलेलं आपल्याला दिसून येतं. आता अशाच प्रकारे कुणाचा प्रेमभंग किंवा परिवारातली कोणती दुःखद घटना असो, अशा प्रकारच्या दुःखामुळे आपल्यापैकी बरीचशी लोक ग्रासलेली आहेत. यातून काही मार्ग आहे का जेणेकरून हे दुःख बाजूला सारल्या जाईल? ह्या प्रश्नाने आपण सगळेच व्यथित आहोत आणि हा मार्ग शोधण्यासाठी कुणी ज्योतिषाकडे जातं तर कुणी मार्ग भटकवणारे सल्ले देणाऱ्याकडे जातं आणि अशा लोकांकडे जाऊन स्वतःचं आयुष्य आणखी मोठ्या कचाट्यात नेऊन ठेवू लागतं. अशा मोठमोठ्या कचाट्यामधून बाहेर कसं पडायचं आणि आयुष्यात स्थिरता कशी मिळवायची याविषयी आपण या व्हिडिओमधून बोलणार आहोत. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि stoic vichar तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रो, आपल्याला वाटतं की या ज्या गोष्टी माझ्यासोबत घडतायत त्यातून मी कधीच बाहेर पडणार नाही किंवा एवढं जे वाईट होतंय ते फक्त माझ्यासोबतच होतंय. पण असा विचार करणं हे खूप चुकीचं आहे मित्र हो. आपण जर इतिहासाचा अभ्यास केला तर आपल्याला असं दिसून येतं की आपल्या पूर्वीच्या काळातल्या लोकांनी आपल्यापेक्षाही कित्येक पटीने जास्त प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत आयुष्य काढलेलं आहे. आता काही वर्षापूर्वीचंच उदाहरण घ्याल तर कित्येक लोकांना पाणी आणण्यासाठी दूर दूरपर्यंत जावं लागायचं. कित्येक लोकांसाठी जेवणाची व्यवस्थाही नीट असायची नाही, त्यात रोगराई वाढलेली असायची आणि त्यावर इलाजही व्यवस्थित होत नव्हता. यासोबतच इतर गोष्टीकडे आपण पाहिलं तर आधीच्या काळात कार ही गोष्ट फक्त राजा महाराजांकडेच असायची. जेवणातले पंचपक्वान्न देखील उच्चभ्रू लोकांनाच नशिबी व्हायचे. पण आत्ताचा जर काळ आपण पाहिला तर आपल्याला असं दिसतं की आपण या सगळ्या समस्येतून बाहेर पडलेले आहोत. आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा यासोबतच माहिती तंत्रज्ञानही अगदी सहजतेने मिळतंय. यात आपण आपली समस्या पाहिली तर ती समस्या मूलभूतरित्या तेवढी किचकट नाहीये. तिला चांगलं किंवा वाईट न ठरवता तिला तटस्थतेने पहा. तिच्यावर तोडगा काढण्यासाठीचा मार्ग आत्ता खडतर दिसतोय, पण त्याची सुरुवात तरी करा. जेव्हा तुम्ही त्याच्या परीने पहिलं पाऊल टाकाल तेव्हा निश्चितपणे काहीतरी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडेल. तुमच्या भूतकाळात तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील, पण त्यांना भरून करण्यासाठी वर्तमान हीच एकमेव वेळ आहे. तुम्ही आज या क्षणी घेतलेलं एक सकारात्मक पाऊल उद्याच्या तुमच्या या समस्येतून होणाऱ्या मुक्ततेचं कारण बनू शकेल. कित्येक लोक म्हणतात की मी त्या दिवशी जर रोज दहा हजार पावले चालायला सुरुवात केली नसती तर आज मला माझ्या स्थूलतेपासून मुक्तीच मिळाली नसती. त्यामुळे मित्र हो, तुमच्या नैराश्याकडे सूक्ष्मतेने पाहून त्यांच्यातल्या छोट्या छोट्या नकारात्मक गोष्टींना शोधून स्वतःच्या नैराश्यात भर न पाडता थोडे झूम आउट व्हा आणि ते किती क्षुल्लक आहेत आणि यापेक्षा काय गोष्टी वाईट होऊ शकल्या असत्या याचं भान ठेवा आणि पुढील मार्ग शोधा. आपली प्रतिष्ठा मान्य आहे मित्र हो, आयुष्यात आपली प्रतिष्ठा, चार लोकातली आपली इज्जत ही खूप महत्वाची गोष्ट असते. ज्या लोकांनी आयुष्यभर ताठ मानेने आयुष्य काढलं त्यांच्या नशिबी लाचारी येणे किंवा एखाद्या युवकाला त्याच्यामुळे त्याच्या आई वडिलाचं नाव खराब होईल याविषयीची भीती ही खूप सतावत असते. आणि एखादी गोष्ट घडली आणि या चार लोकातली तुमची प्रतिष्ठा मातीमोल झाली की माणूस अगदी हरल्यासारखा होतो. त्यात त्याच्या समोर कोणतीच गोष्ट अर्थपूर्ण दिसत नाही. पण इथे आपलं मार्गदर्शक तत्व म्हणजेच गायडिंग प्रिन्सिपल काय आहे याविषयी स्पष्टता असणं खूप गरजेचं आहे मित्र हो. जर यात प्रतिष्ठेच्या जाण्यामागे आपण तर्कशुद्ध न वागणं हे कारण असेल तर नक्कीच आपण तिथे चुकलेले असू. या विषयात आता या क्षणी निदान येणाऱ्या परिस्थितीला ताठ मानेने समोर जाणे एवढं तरी आपण करू शकतो. पण जर ही प्रतिष्ठा जाण्यामागचं कारण आपण एखादी गोष्ट न्याय्य पद्धतीने केलेली आहे किंवा एखाद्या गोष्टीला स्वाभिमानाने किंवा तर्कशुद्धतेने केलेली आहे आणि त्यामुळे जर तुमची प्रतिष्ठा जात असेल तर इथे तुम्हाला घाबरायची काही गरज नाहीये मित्र हो. भगतसिंह यांना देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वतःचा जीव देणं यात तर्कशुद्धता दिसली. यात त्यांनी जे कार्य केलं ते अगदीच त्यांच्या प्रतिष्ठेच्या विरोधात गेलं असतं आणि ते एक गुंड म्हणूनही पुढे येऊ शकले असते, पण त्यांनी याची भीती बाळगली नाही. का? कारण त्यांच्या निर्णय घेण्यामागचं जे मार्गदर्शक तत्व होतं म्हणजेच देशप्रेम याविषयी त्यांना पूर्णपणे स्पष्टता होती. आणि लोकांच्या मतांविषयी काळजी करायची नाहीये मित्र. बहुतांश वेळेला त्यांचं काहीच अडलेलं नसतं की तुम्ही कोण आहात किंवा तुमचं तुमच्या आयुष्यात काय चाललंय. जे आपल्या हेतूविषयी आधीच गैरसमज करून घेणार असतील त्यांच्या मतांसाठी आपण स्वतःला त्रास देऊन काहीच फायदा नाही. त्यामुळे मित्र हो, तुम्ही आयुष्य जगत असताना ताठ मानेने तुमच्या तत्वांनुसार जगत असाल तर भ्यायची काहीच गरज नाहीये. ज्या तुम्हाला तर्क दिसतंय त्यानुसार वागल्याने काही तुमचं भौतिक नुकसान जर होत असेल पण तुमचं चारित्र्य जर निर्मळ राहणार असेल तर वाईट मानून घेण्याचं काहीच कारण नाहीये मित्र हो. आणि चुका झाल्या असतील आणि आता पश्चाताप होत असेल तर निदान त्यांच्या परिणामांना तरी ताठ मानेने तुम्ही सामोरे जा, पण भेकाडपणामुळे पळवाट शोधू नका.
जगात खूप कमी गोष्टी असतात ज्या तुमच्या नियंत्रणात असतात. त्यात आपली विचारशक्ती, आपलं प्रत्येक गोष्टीविषयीचं मत, म्हणजेच कोणत्या गोष्टीविषयी आपण इच्छा ठेवायची आणि कोणत्या गोष्टीविषयी अनिच्छा म्हणजे इच्छा नाही ठेवायची, या गोष्टी आपल्या नियंत्रणातल्या असतात. आणि एक सुखी आयुष्य जगण्यासाठी एवढ्याच गोष्टी पुरेशा असतात. काही लोकांनी त्यांच्या मुलांकडून, मित्रपरिवारांकडून किंवा नशिबाकडून काही अपेक्षा ठेवलेल्या असतात, पण जेव्हा त्या अपेक्षा भंग होतात तेव्हा त्यांच्या आयुष्यात दुःख येतं. तुमची नोकरी, तुमच्या लेकरांचं शिक्षण, लग्न, आर्थिक स्थिती अशा गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात. जेव्हा आपण त्यांच्याविषयी काही अंदाज घेऊन आपलं भविष्य प्लॅन करत असतो आणि ते तसं घडत नाही तेव्हा आपण एक खूप मोठ्या दुःखात फसतो, जिथे बाहेर पडण्याचा काही एक मार्ग दिसायला तयार नसतो. अशा विषयात आधीच तुम्ही इतरांकडून किंवा आपल्या परिस्थितीकडून काही अपेक्षा न करता स्वतःच्या इच्छांवर नियंत्रण मिळवायला शिकायला हवं. अनावधानाने भूतकाळात काही चुका झाल्या असतील तर आत्ता तरी त्याच्या परिणामांना सामोरे जायला हवंच. यात त्या बिघडलेल्या गोष्टी सुधाराव्यात आणि आपल्या नियंत्रणात याव्यात ही अपेक्षा आत्ता तरी सोडावी. जे नशीब आपल्या समोर घेऊन येतंय त्याला सामोरे जाण्यास सज्ज व्हावं. इथे आपल्यातला आळस मिटवणे आणि स्वतःविषयीची शिस्त अशा विषयात प्रभुत्व मिळवणं हे कामी येईल. वाईट परिस्थितीला ताठ मानेने सामोरं न जाणे हेही एक प्रकारचं आळस आहे मित्र हो. लोन फेडायचं बाकी असेल तर मेहनत करा आणि आधी ते फेडून स्वतःला स्वतंत्र करा. मुलाने शैक्षणिक प्रगती केली नसेल तर त्याचा इंटरेस्ट कोणत्या फील्डमध्ये आहे ते शोधा. लग्नात अडचणी येत असतील तर स्वतःचा अहंकार बाजूला ठेवा आणि आपल्या जोडीदाराचं म्हणणं काय आहे हे समजून घ्या. या गोष्टी करण्यासाठी आधी तुमच्यातला जो आळस आहे त्याला आधी बाजूला सारावं लागेल आणि एकदा जर तो तुम्ही बाजूला सारलात तर नक्कीच तुम्ही प्रगतीपथावर याल. तर मित्र हो, आयुष्यात वाईट परिस्थिती या येतात, पण योग्य विचारपूर्वक निर्णय घेऊन त्याला सामोरे जाण्याची तयारी दाखवली तर आपोआप तुमच्याकडून ते करणे शक्य होईल. स्वतःची काळजी घ्या आणि स्वनियंत्रणाच्या सहाय्याने नशिबाविरुद्धच्या या लढ्यात यशस्वी व्हा. धन्यवाद मित्र हो.